नागपूरमधील स्वप्नील चोपकर या तरुणाने 26व्या वर्षी भंगारातील सामानातून स्वतःची कार तयार केली आहे. ही कार साधीसुधी नसून चक्क फॉर्म्युला वन रेसमध्ये धावणारी स्पोर्ट कार आहे.
मला लहानपणापासूनच गाडीमध्ये इंटरेस्ट होता. मी बायसिकल, सायकल आणि गाडी रिपेरिंग, मॉडिफिकेशन करत राहत होतो. मला जे ही गाडीचं स्वप्न होतं की बा रेसिंग कार बनवावं एका प्लॅटफॉर्मवर आणि जी रेसिंग कार म्हटली ते एका रेसिंग ट्रॅकवरच चालत असते. मला अशी गाडी बनवायची होती जे इंडियाच्या ब्रेकरला पण सपोज चालता आली पाहिजे, इंडियाच्या ब्रेकरवर पण बरोबर प्रॉपर चालली पाहिजे ती गाडी. त्या पद्धतीने मी हिच्या ग्राउंड क्लिअरन्स आणि हिच्यामध्ये लो कॉस्टमध्ये म्हणजे कमीत कमी पैशामध्ये बनली पाहिजे म्हणून मी मारुती 800चं जे पण आहे, जे बॉयजंट झाला, स्टेअरिंग रॅक झाली, सीट्स झाली आणि इंजन झालं, बेसिक कार्बोरेटर इंजन झालं, ते मी त्याच्यामध्ये यूज केलेलं आहे.
ही कार तयार करताना स्वप्नीलला अनेकदा अपयशाचा सामना करावा लागला. मात्र न डगमगता जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर स्वप्नीलने ही कार तयार करून दाखवली आहे.
मला याला लगभग एक वर्षाच्या जवळपास लागलेच. 9 महिने 26-27 दिवसपेक्षा पण जास्तच लागले आणि 2 वेळा फेल्युअर आली, ही गाडी चालू नाही शकली होती.
26 जानेवारीला त्याने ही कार रस्त्यावर उतरवली. तेव्हापासून त्याचा हा आविष्कार पाहण्यासाठी परिसरातील नागरिक गर्दी करू लागलेत.
तसंच मी गॅरेजमध्ये पण काम केलं आहे. जसे छोटे मोठे गॅरेजमध्ये पार्ट टाईम काम करणे झाला. माझा MCom final year चालू आहे आता. तसंच मी गॅरेजमध्ये काम मी अजमेरामध्ये पण काम केलं आहे. असे जे पार्ट टाईममध्ये आपल्याला टाईम मिळाला, मी गॅरेजमध्ये जाऊन काम शिकत होतो. 1-1.5 वर्षापेक्षा जास्त मी गॅरेजमध्ये काम केलं आहे. त्यावरूनच मी आयडियाज म्हणून यूट्यूबची मदत घेऊन ही गाडी बनवली.
कशी वाटली तुम्हाला स्वप्नीलची ही कार? आम्हाला कमेंट करून कळवा.